नमस्कार, आपण पाहतात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारमध्ये. मी सध्या उभा आहे अचलपूर तालुक्यातील Shindi bk या ठिकाणी. आपण जर पाहिलं तर सर्व तरुण सर्व तरुणांनी एकत्रित येत गणेशोत्सव मंडळाच्या गणेश अ, मध्ये सर्व गणेशोत्सव मंडळांनी एकत्रित येत या ठिकाणी रक्तदान अ, शिबिरासारखा मोठा उपक्रम राबवला आहे. सोबतच शिव आणि आरोग्य तपासणी शिबिर राबवलं आहे. अ, एकंदरीत काय सांगाल?
नमस्कार, मी सचिन कविटकर. सर्वप्रथम मी सहारा समाचारचे धन्यवाद मानतो. आज आमच्या गावातील सर्व गणेशोत्सव मंडळांनी एकत्रित येऊन रक्तदान शिबिराचे व रक्तगट निदान शिबिर याचे आयोजन केले. त्याकरता जवळपास अ, ए नव्वद ते शंभर अ, तरुणांनी गावातील रक्तदान केले. हा एक अ, फार अभिमानाचा आणि गावाच्या गौरवाचा एक आगळा वेगळा उपक्रम आहे, जो आज आमच्या गावातील सर्व तरुणांनी उत्कृष्टरित्या पार पाडला. अ, मेळघाट ब्लड बँक परतवाडा यांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला आणि आमच्या आजच्या जो आम्ही रक्तदानाचं आयोजन केलं याच्याकरता महादेव देवस्थान Shindi bk यांनी आम्हाला जागा उपलब्ध करून दिली. आपण पाहतच आहात, सर्व सुखसुविधा ज्या आपल्या अ, रक्तदान शिबिराकरता आपल्याला पाहिजे आहेत त्या सर्व देवस्थाननी आम्हाला उपलब्ध करून दिल्या. मी आमच्या सर्व मंडळाच्या तरुण पिढीतर्फे अ, मंदिराचे अध्यक्ष तथा उपाध्यक्ष आणि मंदिराची कार्यकारिणी पूर्ण मंडळ यांचे आभार मानतो व पुन्हा एकदा सहारा समाचारचे आभार मानतो की ह्या जो आमचा आगळा वेगळा उपक्रम आहे आपल्या माध्यमातून हा सर्व जनतेकडे याचा संदेश पोहोचावा आणि अशीच प्रेरणा घेऊन प्रत्येक मंडळांनी नवनवीन उपक्रम जे गावासाठी, जनतेसाठी, देशासाठी उपयोगी ठरतील असे कराल. धन्यवाद.
हा उपक्रम मंडळाने राबविला आणि गावकऱ्यांनी पण त्यांना चांगली साथ दिली, याबद्दल सर्वांचे आभार.
आज अ, महादेव मंदिर येथे सगळ्या गावकऱ्यांचे जे गणेश मंडळ आहे यांनी एक अ, संकल्प घेऊन अ, इथे ब्लड डोनेशनचा जो कॅम्प आहे तो अ, आज घेण्यात आलेला आहे. सगळ्यांचे जे सगळे गणेश मंडळ गावातले त्यांनी खूप भरभरून सहकार्य दिलेले आहे आणि त्याचसोबत आपण एक अ, भव्य असा रोग नि-, अ, रोग निदान शिबिर पण घेतलेले आहे. जे भिसे डॉक्टर, अ, जे आपल्या Shindi bkमधले जे त्यां-, त्यांचं क्लिनिक आहे त्यांनी स्वतः इथं येऊन लोकांचं रोग निदान करून त्यांना त्यांच्या समस्या जाणून त्यांच्या निदान केलेलं आहे आणि त्यांच्याकडून जे, अ, औषधी वगैरे आहे त्या पण मोफत इथे दिल-, देण्यात आलेले आहे.
आज Shindi bk येथे ब्लड कॅम्प पूर्ण मंडळ मिळून घेतलेला आहे.
तरी सर्व भाविक लोकांनी भरभरून असा प्रोत्साहन केलेला आहे आपल्या मंडळ सर्व मंडळांना भरपूर प्रमाणे. त्यानंतर आपण अ, एक रोग निदान एक शिबिर घेतलं होतं, सर्व गावातर्फेच घेतलं होतं, सर्व मंडळातर्फे. तिथं पण आपल्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. धन्यवाद.
सुधाकरराव नागे. शिंदी गावामधील सर्व मंडळांनी जो उपक्रम राबविला हा गावासाठी सगळ्यात चांगला प्रेरणा आहे. त्याचप्रमाणे सर्वांनी साथ दिली, सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
सर्व तरुण मंडळींनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यानुसार आम्हाला गावातील लोकांनी खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल गावकऱ्यांचे आम्ही आभार मानतो आणि यापुढे पण मंडळाच्या वतीने नवीन नवीन उपक्रम राबवण्यात येतील असं मी तुम्हाला इच्छा बाळगतो. त्यानुसार असे कार्यक्रम चालूच राहतील. धन्यवाद.
आम्ही सर्व गणेशोत्सव मंडळातील गावातील सर्व गणेशोत्सव मंडळांनी एकत्रित येऊन अ, रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. त्या रक्तदान शिबिरासाठी मंडळात सर्व मंडळांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व मंडळाचे आभार मानतो. तसेच आमच्या गावकरी मंडळांनी चांगला प्रतिसाद दिला रक्तदान शिबिरासाठी. सत्तर ते ऐंशी डोनर आमच्या इथे अ, रक्तदान शिबिरासाठी आले होते, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार मानतो. तसेच अ, तरुण गणेशोत्सव मंडळाचा उपाध्यक्ष म्हणून माझे गावात माझे मंडळातील सर्व अ, म- मुलांनी इथे रक्तदान केले, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. तसेच अ, आमच्या आम्हाला महादेव मंडळ महादेव मंदिर देवस्थानांनी ही जागा दिली, त्याबद्दल त्या महादेव मंदिराचे अध्यक्ष तसेच सर्व कार्यकर्ते त्यांचे पण आभार मानतो. धन्यवाद.
आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी अ, शिं अ, शिंदी बुद्रुक गावातील सर्व सार्वजनिक अ, मंडळानं उपक्रम जो राबवला हा यो रक्तदान शिबिराचा आम खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे आणि या उपक्रमाला खूप चांगला प्रस प्रतिसाद इथल्या नागरिकांनी दिलेला आहे आणि जवळपास सत्तर ते ऐंशी डोनर्सनी इथे रक्तदान केलं आणि खर मेळघाट ब्लड बँक परतवाडातर्फे आम्ही खरंच या गावातल्या सर्व नागरिकांचे आभारी आहे. आणि इथं असलेले सर्व युवक जो हा एक अ, खूप चांगला जो अ, उपक्रम राबवला त्यासाठी खरंच त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे सहज शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आताच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्र, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर अनुभवी डॉक्टरांकडून मार्गदर्शन व उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर योग्य डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शनसहित उपचार करा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील बेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.